वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाशिक जिल्ह्यातून शेतकरी दिव्यांग बांधव प्रहार संघटना नागपूर येथे रवाना. आज नाशिक जिल्ह्यातून प्रहार दिव्यांग संघटनेचे प्रहार सेवक माननीय बच्चूभाऊ कडू यांनी नागपूर येथे महाएल्गार आंदोलनाकरिता नाशिक तालुका, नाशिक शहर व नाशिक जिल्ह्यातून असंख्य बांधव, जिल्हा अध्यक्ष रवींद्र टिळे, जिल्हा सचिव यशवंत सातपुते, महिला जिल्हा संघटक ललिता पवार, तालुका अध्यक्ष अंबादास कळमकर, शरद नरवाडे नागपूरकडे रवाना. यावेळी कर्जमाफी दिल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही अशा भावना व्यक्त केल्या गेल्यात. आठ महिन्यापासून बच्चूभाऊ कडू सरकारसोबत पत्रव्यवहार करत आहेत, तरीही सरकार कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे महाएल्गार आंदोलन यावेळी मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी नागपूर या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव, दिव्यांग बांधव, विधवा भगिनी यांच्या सहकार्याने या ठिकाणी आंदोलन होत आहे. या आंदोलनात नाशिक जिल्ह्यातून जास्तीत जास्त दिव्यांग बांधव उपस्थित राहून आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता आलेले आहेत. वंदे महाराष्ट्र TV news, Vaman Shinde प्रतिनिधी, नामपूर सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.